बोलता बोलता तुम्ही काहीतरी म्हणालात, अतिशय सुंदर. तुम्ही सुद्धा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, अतिशय सुंदर असं गीत तुम्ही सुद्धा सादर करा. भूप राग, आम्ही सुद्धा भूप रागामध्ये गायलं आणि शेवटचं कडवं जे आहे ते भूपेश्रीमध्ये आहे. एका स्वराचा फरक आहे, तर राग भूप मध्येच अरेंज आहे आणि शेवटचं कडवं जे आहे ते भूपेश्रीमध्ये अरेंज केलेलं आहे. तर तुम्ही काय म्हटलं, बुवा कुठे गेले? भूपेश शेवटला भूपेश्रीमध्ये गेले, गेले नाही, तसं अरेंज केलेलं आहे बुवा, बरोबर आहे ना? हा, गेलेत कोण? तुम्ही गेला. तुम्ही पहिलं पद म्हटलं ना, हे माहिती म्हणून सांगतो, रागवू नको, म्हणजे कधीतरी असं होईल परत. हरिमुखे म्हणा, गोविंद म्हणा, म्हणजे तुम्ही सांगितलं मध्यमात सारंग रागामध्ये मी पहिलं पद सादर करतोय. निजारे मरे जा निजारे मरे जा निजारे म प म प नि प म प नि प नि सा नि प म नि प म रे रे म प नि प म रे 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 सा. हा मध्यमात सारंग, बरोबर आहे. आणि मग तुम्ही स्वर काढून बघा, तुम्ही त्याच्यात सुरुवातीला गाणं कुठलं म्हटलं? हरिमुखे म्हणा. आणि हरिमुखे म्हणा याला दोन्ही निषाद लागतात बघा, म्हणजे सगळ्यांच्या माहितीसाठी, मी मोठेपणा म्हणून सांगत नाही किंवा बुवांच्या ह्याच्यात. श्याम म्हणा ला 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 ला, हा बघा दुसरा निषाद पण लागला. ला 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 ला, हा पहिला ला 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 ला, मुखे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, हा बघा. हरी नारायणा, हा दोन्ही निषाद लागतात या रागामध्ये. ते गाणं तुम्ही सुरुवातीला म्हटलात, म्हणजे जरा बदलून घ्या, एखादं दुसरं म्हणा परत म्हणाल तेव्हा. आता तू आणि मी साहेब दोघे जण आहेत म्हणूनच म्हणतोय, बाकी काही नाही. तसं काय जास्ती प्रेक्षक नाही आहे. काय ऐकलंस ए मोठ्या भावा? हा, तर कसं आहे, भाव मोठ्या भावाला फार पूर्वी पद्धत होती, ओ दादा, मोठ्या भावाला म्हणण्याची पद्धत होती ओ दादा. आता काय नाही, अरे आता कसला काय घेऊन बसलं भावा भावांचा. अरे बायको सुद्धा नवऱ्याक म्हणतात अरे, बायको नवऱ्याक म्हणतात अरे का रे, हे घेतलंस का रे? आता काय, आता ह्याचा आपल्या दोघांचं काय घेऊन बसला, भावा भावांचा नाता आहे, बरोबर आहे ना? मी लहान भाऊ आहे, तू मोठं भाऊ आहे, मी तुका दादाच म्हणणार, बरोबर आहे ना? दादा. आणि तू मका भाई म्हणतस, भाई प्रेमान भाई म्हणतस, एवढंच विषय हा, बाकी तसा काय नाही त्याच्यात. काय आहे बघा, शिक्षक, डॉक्टर आणि नेता आणि साधू हे जगाचं हित साधत असतात, बरोबर आहे? ज्या दिवशी शिक्षक खोटा बोलतो तेव्हा विचारांचा नाश होतो, डॉक्टर खोटा बोलतो तेव्हा शरीराचा नाश होतो, एखादा नेता जेव्हा खोटा बोलतो तेव्हा समाजाचं नुकसान होतं, आणि साधू जेव्हा खोटा बोलतो तेव्हा संस्कृतीचा नाश होतो, आपल्या संस्कृतीचा.
आपण भजन करताना तारतम्य ठेवायला हवं की गजानन महाराजांचा उत्सव आहे, त्यामुळे मध्ये मध्ये आपण सांगितलं पाहिजे. बुवानी पण मध्ये उल्लेख केला की आसाराम बापू, बरोबर आहे ना? काही साधू संत, मी नेहमीच सांगतो, काही साधू संत असे असे आहेत की बाहेरून दिसायला एक आणि आतमध्ये असतात एक, अशा प्रकारचे. तर आम्ही आता याच्यानंतर ह्या पुढच्या कलियुगामध्ये मोठे साधू होणार आहेत, ते म्हणजे आपले सुर्वे बुवा, संजय सुर्वे बुवा. त्यांनी सांगितलं नाही, हात वर करा. हा, गुहा आहे काय तुमच्याकडे एखादी गुहा आहे ना भाड्यात? हा, म्हणजे या, म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, हरकत नाही. तुम्ही रामदास स्वामी आणि ज्यांनी रामदास स्वामींनी सांगितल्यानी आणि पुढे लिहिल्यानी ते कल्याण स्वामी, लक्षात ठेवा. भटजी बिटजी नको, भटजी कशा हो? रामदास स्वामींनी मनाचे श्लोक सांगितल्यानी आणि कल्याण स्वामींनी ते लिहिल्यानी, तर मी कल्याण स्वामी आणि तुम्ही रामदास स्वामी, बरोबर आहे ना? तर अशी आपली जोडी, भजनात जोडी. आता कदाचित ठीक आहे, ते आपण पुढे जाऊ आणि त्याच्या जाऊ, बरोबर आहे ना? अतिशय सुंदर. आणि सांगितलं बैलाशी जाताना, बैलाशी जाताना, ह्या बैलाचा ह्याका का वेड आहे माहितीये काय? बैलाशी तर लहानपणी जेव्हा शाळेत, गमतीचा भाग म्हणून हा. लहानपणी शाळेत जायचो. आता सेमी इंग्लिश वगैरे आला, तेव्हा एकच इंग्लिशचो तास असायचो. नेमकं पहिलो ह्यो जायचो उशिरा, कारण त्याका इंग्लिश काय तसा फार आवडायचा नाही. इंग्लिश ह्याका काय आवडायचा नाही. आणि एक दिवशी असं उशिरा गेलो तर बाई, इंग्लिशचो तास चालू होतो, बाई विचारतं त्यांका, ह्यांका, का उशिरा का आलास, उशिरा का आला? Why are you late? Why are you late? इंग्लिशचा तास चालू होता ना, मराठीत चालू केला ना. आम्ही आपले काय गावातलीच माणसं हो, मी कोतवड्यातलो, तो भड्यातलो, त्यांना चालू केलं. बाबा काय झालं बाई? मी शाळेत येत होतो आणि येता येता काय झालं, जरा थांब बाबा, येता येता काय झालं, वाटेत भरपूर चिखल होता. तिकडनं एक बैल धावत आला, एक बैल धावत आला आणि मला मारायला लागला. आणि त्यामुळे मला मारायला लागला, त्याने मला शिंगान मारलं आणि म्हणून मी लंगडा झालो आणि म्हणून मी उशीर आलो. असं नाही, हा इंग्रजीचा तास चालू आहे, इंग्रजीचा तास चालू आहे, इंग्रजीमध्ये सांग. आमचं बुवा आपलं सांगावं लागलं, There was a chikhal, there was a chikhal, cow's husband came, cow's husband came, मारिंग मी शिंगडा, मेड मी लंगडा आणि म्हणून I come late. असं झाले. आणि तेव्हापासून त्याका जो बैलाचो नाद लागलो आहे आत्तापर्यंत, म्हणजे खरोखर कायम, म्हणजे त्यांनी सांगितलं ना, म्हणजे मला बैल बाळगायला भयंकर आवडतात. तर तिथपासून आजपर्यंत फार पूर्वीपासून असलेलं, मगाशी सांगितलं, त्याचे बैल अजून त्यांच्याकडे त्यांना आवड आहे या. आणि ही खरंच म्हणजे याच्यात ते कमीपणा नाही. त्यांना मी पण सांगितलं, माझ्या घरी आहेत, मी पण बाळगतो, कारण ही संपदा आहे आणि ही आपण कुठेतरी जपायला पाहिजे आपण सर्वांनी. एवढंच अभिप्रेत आहे आणि एवढंच सांगतो तुम्हाला.
अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम, आमचे गुडेकर अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम लावली आहे. बुवानी सुद्धा सांगितलं, कारण इतकी बटणं तुम्ही हाताळताय बघा, इतकी बटणं ते हाताळतात. ही शिट्टी माझ्यासाठी मारली आहे त्यांनी, काय त्यांना आवडलं म्हणून मारली आहे बहुतेक. ही शिट्टी माझ्यासाठी मारली आहे. तर अतिशय सुंदर अशी साऊंड सिस्टीम, कारण एवढी बटणं बघा बुवा, आपल्या घरच्या मिक्सर का किती फक्त दोन एक खटको असता, इकडे तिकडे फिरवलो की स्पीड वाढता कमी होता. पण ह्यांच्या आम्ही काय सांगणार, हे यांका पिडणार, असा करा तसा करा, लेवल द्या, इकडनं करा तिकडनं करा, बाया वाढवा, ह्या वाढवा त्या वाढवा, बिचारे ऐकतात तो सगळा. पण आपल्या घरच्या मिक्सर का बघा, फक्त घरी गेल्यावर फक्त एक खटको असता, इकडे तिकडे हळवायचो. पण तुमका खरंच सांगता, ह्यो घरचो मिक्सर असताना तो कधी कधी लई कामी येता. म्हणजे असो एक मनुष्य होतो, तुका अजून सांगतोय म्हणजे माझ्यावर घेऊ नकोस हा. एक असं मनुष्य होतो की काय करायचं आता, आता कसं झालंय बघा, हल्ली काय झालंय, स्त्रियांना आता 1500 रुपये मिळतात, तुम्हाला माहिती आहे, महिलांना 1500 रुपये मिळतात शासनाकडून. आणि त्यामुळे काय झालंय, सगळी लोक आळशी झाली आहेत, बरोबर आहे ना. याला पर्याय काहीतरी, आता 2100 व्हायची वाट बघतायत, कोण 3000 व्हायची वाट बघतायत, पण 1500 सध्या, 1500 वर सध्या खुश राहू लागता, बरोबर. लोक आळशी झाली आहेत, त्यांच्या घरचे नवरे आळशी झाले आहेत. आणि मग त्यामुळे काय होतं, 1500 रुपयाचा विषय झाल्यामुळे लोक हल्ली घरी बसायला लागली हो, कामाबिमावर जात नाहीत. आणि असाच एक मनुष्य घरी बसलेला असतो आणि बिचारी बायको कुठेतरी कामावर जाता, इकडे तिकडे ह्याच्याकडे जाता, बचत गटामध्ये कामाला जाते. आणि शेवटी 1500 रुपयाचा विषय हायच. आणि मग काय झालं बघा, 1500 रुपयाचा विषय आहे, तो बिचारो घरी बसलेलो असतो, तिचो हजबंड म्हणजे तिचो नवरो घरी बसलेलो असता आणि ही बिचारी कामावर जाता. कामावर गेले सुद्धा की स्त्री मन म्हणजे ता रापूक लागता की बाबा आमचं बाबल्या घरी हाय की नाही, माझं नवरो दादलो घरी हाय की नाही, म्हणून ती मध्येच फोन लावता, हॅलो काय म्हणताय, हा हाय हाय घरी हाय, हा जरा मिक्सर चालू करून दाखवा, घरचा मिक्सर चालू करून दाखवा. त्याबरोबर तो खटकन मिक्सर चालू करून दाखवतो तिचा हजबंड, हा हाय हाय घरी आहे. दुसऱ्या दिवशी पण तोच प्रकार, ती कामावर गेली, हॅलो घरी आहात ना, हो हो हाय, मिक्सर चालू करून दाखवा, हाय हाय घरी हाय. आणि तिका शंका आली, ती आपली तिसऱ्या दिवशी घरी आली, तो बंडो त्यांचो पोरगो घरात होतो एकटोच बिचारो. आणि म्हणता घरी आली तो ह्यो घरी नाही, ह्याचो दादलो घरी नाही, बंडो पोरगो एकटोच घरी. अरे बंड्या, बंड्या, अरे बाबा कुठे गेले? काय माहित, तू कामावर गेलीस की मिक्सर घेतात नाही कुठेतरी निघून जातात.
अशी परिस्थिती हो. काय तर अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे 1500 रुपयाचं गणित लागू झालेलं आहे. आणि महिला सक्षमीकरण, आता महिला थोड्याशा नाही आहेत कारण डबल बरी भजन हे कोणाला आवडेल न आवडेल, पण महिला सक्षमीकरणाला एक हातभार म्हणून ह्या शासनाने लावलाय. पण सध्या तरी आपल्या महिलांना चांगले दिवस आहेत असं म्हणूया. म्हणून या महिलांसाठी एक छोटंसं गीत 2 ओळीचं लिहिले सादर करतो आणि मी लगेच गजर घेतो. महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुले, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुदे लाडकी बहीण, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुदे लाडकी बहीण, नारी शक्तीचा जागर करूया आपण, नारी शक्तीचा जागर करूया आपण, नारी शक्तीचा जागर करूया आपण. नारी शक्तीचा जागर करूया आपण. 15,000 हातावर जमा होती खात्यावर, लक्ष्मी आली दारोदार लावी संसारा हातभार. गणपती दसरा दिवाळी सण, गणपती दसरा दिवाळी सण आनंदाला पुर, नाही आनंदाला पुर, नारी शक्तीचा जागर करूया. आयुष्यमान योजना भारी, 5 लाखाचा विमा घरी, एसटी मधून जाती जरी अर्ध्या तिकिटात प्रवास करी. वर्षा काठी घरात येती हो, वर्षा काठी घरात येती, तिथं मोफत सिलेंडर, तिथं मोफत सिलेंडर, नारी शक्तीचा जागर.
महाराष्ट्रामध्ये सुखे नांदू दे लाडकी बहीण, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदू दे लाडकी बहीण, नारी शक्तीचा. हो, धन्यवाद. गजर सादर करतोय बघा. आज गजानन महाराज प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्तानं आमच्या दोन बुवांचा या पांगरी गावामध्ये हा डबल बारीचा जंगी सामना आहे. तर त्याच आशयाचा एक सुंदर असा गजर करण्याचा प्रयत्न केलाय. आता सध्या गाजत असलेली एक चाल आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती, आणि त्या चालीवर हा गजर करण्याचा प्रयत्न केलाय. साईबाबांचं गीत त्या चालीवर करण्याचा प्रयत्न केलाय. बघा, आम्ही जेव्हा कुतोड्यातून निघालो तेव्हा बुवांच्या आधी आम्ही आलो, बुवांच्या गाडीला आम्ही ओव्हरटेक करून पुढे आलो, बरोबर ना? बुवा म्हणाले की तुम्ही आला, आम्हाला तुम्हाला दिसलात. हा, आम्ही गाडीतनं डोकावलो आणि आम्ही काय म्हटलं, आम्ही निघालो, आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? धाडलं बोलावणं पांगरी गावानं, सुर्वे बुवांना जोडीला देऊन केली त्यांनी आज्ञा आम्हा. त्या पांगरी गावानं आज आम्हाला दोन्ही बुवांना इथे डबल बारीसाठी बोलावलंय या आशयाचं आहे. आणि गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचा बेस घेऊन एक गजर सादर करतो. आम्ही निघालो, येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? आज डबल बारीला तुम्ही येता का? आज डबल बारीला तुम्ही येता का? धाडलं बोलावण पांगरी गावान, सुर्वे बुवाना जोडीला घेऊन केली त्यांनी आज्ञा आम्हा, आम्ही निघालो. येता का? पेटीला जरा आवाज आहे. माघवद्य सप्तमी दिवस सोन्याचा, स्वामी गजाननांच्या प्रकट दिवसाचा. सोन्याचा हो हो हो, माघवद्य सप्तमी सोन्याचा. धाडलं बोलावण पांगरी गावान, सुर्वे बुवांना जोडीला घेऊन केली त्यांनी आज्ञा. टाळ मृदंग वाजती आज भजनात, गण गण गणात बोते मंत्र मुखात. हो हो, भजनात हो हो, भजनात. धाडलं पांगरी गावान सुर्वे बुवांना जोडीला घेऊन केली त्यांनी आज्ञा मा निघालो येता का डबल बारीला हो येता का. प्रति शेगाव वसले पांगरी गावात, सान खोर सारे रमले सेवेत. गावात हो हो गावात धाडलं बोलावून पांगरी गावान सुर्वे बुवांना जोडीला घेऊन केली त्यान आज्ञा मा निघालो येता का येता का. उत्सवाचा आहे अवघा आनंद, महाप्रसाद घ्यावो अवघा स्वानंद. हो आनंद हो हो आनंद. भजनात पूजनात सारे गुंग, विजू बुवा संगे भजनी दंग, करूया जरा तुम्ही क्षण भरदा येता का डबल बारीला हो येता का हो तुम्ही येता का आज डबल बारीला, तुम्ही येता का आम्ही निघालो, तुम्ही येता का.
आज डबलवाडीला तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? आज डबलवाडीला तुम्ही येता का? हो. गजर घ्या पटकन टाळावर. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंदा विधान, आम्ही भाग्यवान आनंद विधान. डुलते हळूच दत्ताची पालखी, डुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरे बैसले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझा संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो.
गजाननाया हो स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो स्वामी गजाननाया हो.
स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती, स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती.
स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती, स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती.
स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो.
गजाननाया हो भेटी सकळासी द्या हो, स्वामी गजाननाया हो भेटी सकळासी द्या हो.
स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो. श्री संत गजानन महाराज की.